नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, परराष्ट्र धोरण विश्लेषक. आपण अत्यंत गुंतागुंतीच्या आंतरराष्ट्रीय घडामोडी आहेत ज्या अगदी सोप्या भाषेमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि या सगळ्या आंतरराष्ट्रीय घडामोडींचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे परिणाम हा सर्वसामान्य भारतीय माणसाच्या दैनंदिन जीवनावरती होत असतो आणि त्यामुळेच त्याची चर्चा करणं हे आपल्यासाठी अत्यंत गरजेचं असतं. मग ती जी घडामोड आहे ती भारताच्या शेजारी राष्ट्रांमध्ये असो किंवा ती भारतापासून हजारो किलोमीटर दूर असणाऱ्या देशांमध्ये असो, आजच्या ह्या जागतिकीकरणाच्या किंवा हायली ग्लोबलाइज्ड वर्ल्डमध्ये आपल्या जीवनाचं असं कोणतंही क्षेत्र नाही आहे की ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला आंतरराष्ट्रीय घडामोडींचा प्रभाव झालेला आपल्याला जाणवत नाही. विशेष म्हणजे अमेरिकेमध्ये सध्या डोनाल्ड ट्रम्प दुसऱ्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनल्यानंतर अशा अनेक घडामोडी घडता आहेत की ज्याचा प्रत्यक्ष प्रत्यक्ष संबंध हा भारतीयांशी आहे. त्यामुळे त्याची चर्चा ही सातत्याने आपल्याकडे भारतामध्ये होती आहे, वेगवेगळ्या व्यासपीठांवरनं होती आहे. यापूर्वी देखील आपण डोनाल्ड ट्रम्प यांचं आयात शुल्काचं धोरण असेल, त्यांचं H1B व्हिसाबाबत असेल, त्यांनी नुकतंच औषधाच्या बाबतीमध्ये ब्रँडेड आणि पेटेंटेड औषधावरती 100% इम्पोर्ट ड्युटी लावण्याचा निर्णय घेतला, त्या संदर्भातला असेल, आपण सगळ्यांची चर्चा आपल्या ह्या व्यासपीठावरनं केलेली आहे. आणि आज पुन्हा एकदा अमेरिकेतला एक अंतर्गत जरी घडामोड असली तरी त्याचाही संबंध प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपल्या भारतावरती होणार असल्यामुळे आपण त्याची चर्चा करणार आहोत. हा आहे अमेरिकेमध्ये होणाऱ्या शटडाऊनचा. आणि हे जे शटडाऊन आहे हे साधारणतः पुढच्या 2 ते 3 दिवसांमध्ये या संदर्भातली जेव्हा त्याची घोषणा म्हणा किंवा त्या संदर्भातल्या बातम्या ह्या यायला सुरुवात होईल, कारण ती प्रोसेस आता सुरू झालेली आहे. आणि त्यामुळे हे जे शटडाऊन आहे ह्या शटडाऊनची चर्चा केवळ अमेरिकेत नाही आहे तर अमेरिकेच्या बाहेर देखील जगभरामध्ये होताना दिसते आहे. त्यामुळे नेमकं हे शटडाऊन काय आहे, हे का झालेलं आहे आणि याचे परिणाम कशा पद्धतीने होणार आहेत आणि याची चर्चा एवढी का होती आहे, हा आजचा आपल्या एपिसोडचा प्रामुख्याने विषय आहे. यामध्ये हे जे शटडाऊन आहे, हे शटडाऊन प्रथम काय आहे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. शटडाऊनचा अर्थ असा होतो की अमेरिकेमध्ये जे वित्तीय वर्ष आहे हे 1 ऑक्टोबरपासून सुरू होतं. आता जेव्हा हे वित्तीय वर्ष सुरू होतं त्याच्या साधारणतः 6 महिनेपूर्वी अमेरिकेच्या काँग्रेसमध्ये 2 सभागृह आहेत. जे कनिष्ठ सभागृह आहे ज्याला हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह असं म्हणतात आणि जे वरिष्ठ सभागृह आहे ज्याला सिनेट असं म्हणतात. या दोन्ही सभागृहांमध्ये प्रथम हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हमध्ये आणि नंतर सिनेटमध्ये एक विधेयक मांडलं जातं ज्याला वित्त विधेयक असं म्हणतात आणि साधारणतः ते मार्च महिन्यामध्ये अमेरिकेच्या काँग्रेसमध्ये मांडलं जातं आणि त्याच्यावरती चर्चा होती. हे विधेयक काय असतं तर साधारणतः 1 ऑक्टोबरनंतर जोही काही सगळा सरकारी खर्च होणार आहे, ज्या सरकारकडनं वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत किंवा ज्या ज्या पद्धतीचे जॉब्स हे ऑफर केले जातात, त्या सगळ्यांचा सॅलरी जो आहे त्याला एक पद्धतीची मान्यता ही अमेरिकन काँग्रेसकडनं मिळत असते आणि ती मान्यतेच्या बाबतीमधली चर्चा ही गेल्या 6 महिन्यांपासून चालू आहे, परंतु त्यावरती काही सहमती होत नाही, काही वादाचे मुद्दे आहेत. आणि आता हा सिनेटने म्हणजे त्यांचं जे वरिष्ठ सभागृह आहे त्यांनी हे जे वित्त विधेयक आहे हे नाकारलेलं आहे. आता हे वित्त विधेयक नाकारलेलं असल्यामुळे 1 ऑक्टोबरपासनं पुढे अमेरिकेमध्ये काम करणारे सरकारी वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये, क्षेत्रांमध्ये, योजनांवरती काम करणारे जे सगळे कर्मचारी आहेत यांच्या पगाराचा, मग असे हजारो कर्मचारी आहेत आणि ज्यांच्या पगाराचा कळीचा प्रश्न हा निर्माण झालेला आहे. आणि ज्या ज्या वेळेला अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होती त्या त्या वेळेला या कर्मचाऱ्यांना काही दिवसासाठी रजेवरती पाठवलं जातं आणि त्यांना ही एक पद्धतीची सक्तीचीच रजा असते, कारण पगारच नसतो. आणि मग जेव्हा हे विधेयकावरती स्वाक्षरी होती, ह्या गोष्टी सगळ्या वर्कआउट होतात, त्यावेळेला त्यांना परत बोलवलं जातं. अशा स्वरूपाने हा पार्ट आहे. आणि जेव्हा अमेरिकन काँग्रेस अशा प्रकारचं वित्त विधेयक हे रिजेक्ट करते त्यावेळेला शटडाऊनची परिस्थिती निर्माण होते. हा शटडाऊन म्हणजे एक पद्धतीचा त्यांच्याकडचा अघोषितपणे बंदच असतो आणि त्याचा परिणाम हा सर्वसामान्य अमेरिकन नागरिकावर होतो, कारण याच्यामधनं हजारो लोकांना कंपल्सरीली सक्तीने आपल्या घरी जावं लागतं आणि मग तो काळ काही दिवसांचा असू शकतो, काही महिन्यांचा पण तो काळ असू शकतो. अशा स्वरूपाने ही शटडाऊन यावेळेला पुन्हा एकदा असं घडलेलं आहे की मागच्या महिन्याच्या शेवटी अमेरिकन काँग्रेसनी पुन्हा एकदा हे जे वित्त विधेयक आहे हे रिजेक्ट केलेलं आहे आणि हे रिजेक्ट झाल्यामुळे आता पुढच्या 2-3 दिवस निगोशिएशन खूप हार्ड चाललेले आहेत. मात्र मार्च महिन्यापासून जे निगोशिएशन चाललेले होते, चर्चा चाललेल्या होत्या, वाटाघाटी चाललेल्या होत्या, त्यांना जर यश आलं नाही तर पुढच्या 2-3 दिवसांमध्ये यश येण्याची शक्यता अतिशय कमी आहे. त्यामुळे अमेरिकेला पुन्हा एकदा शटडाऊनचा सामना करावा लागणार आहे. आता मी पुन्हा एकदा हे यासाठी म्हटलो आहे की पहिल्यांदा घडतंय का? नाही, हे पहिल्यांदा घडत नाही. यापूर्वी अमेरिकेमध्ये 6 वेळा अशा प्रकारच्या शटडाऊनची परिस्थिती निर्माण झालेली होती. म्हणजेच काय, तर काँग्रेसने अशा प्रकारचं विधेयक पारित करण्यासाठी, मंजूर करण्यासाठी नकार दिलेला होता. आता मुद्दा असा येतो की हे जे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत यांच्याच पहिल्या कारकिर्दीमध्ये अशाच प्रकारचे शटडाऊन, जो सगळ्यात मोठा शटडाऊन मानला जातो, 35 दिवसांचा शटडाऊन झालेला होता, जेव्हा डोनाल्ड ट्रम्प 16 ते 2020 या काळामध्ये पहिल्यांदा राष्ट्राध्यक्ष झालेले होते. आणि त्यामध्ये प्रामुख्याने जो कॉन्ट्रावर्सीचा किंवा वादाचा मुद्दा होता तो म्हणजे मेक्सिकन वॉल. आता ही जी मेक्सिकन वॉल म्हणजे डोनाल्ड ट्रम्पच्या अनेक तुघलकी संकल्पना आहेत आणि आत्ताही आहेत आणि पूर्वी पण होत्या. तर त्यांना अमेरिका आणि मेक्सिको यांच्या दरम्यान जशी चीनची एखादी मोठी भिंत आहे तशा प्रकारची भिंत बांधायची होती. त्याचा उद्देश काय होता, तर मेक्सिकोच्या माध्यमातून प्रामुख्याने लॅटिन अमेरिकन कंट्रीजमधनं जे मोठ्या प्रमाणावरती इलिगल इन्फिल्ट्रेशन अमेरिकेमध्ये होतं. अमेरिकेमध्ये इन्फिल्ट्रेशनचे प्रामुख्याने 2 मार्ग आहेत. एक तर दक्षिणेकडनं होतं जे मेक्सिकोच्या माध्यमातून आणि एक उत्तरेकडनं जे कॅनडाच्या माध्यमातून आहे. त्या इन्फिल्ट्रेशनला रोखण्यासाठी त्यांनी असं ठरवलं की आपण मोठी भिंत बांधावी आणि ती भिंतीसाठी जो प्रचंड खर्च येणार होता त्या खर्चाला अमेरिकन काँग्रेसने नकार दिलेला होता. त्यामुळे तो नकार दिल्यामुळे हे विधेयक मंजूर झालं नाही आणि त्यामुळे पहिल्यांदा अमेरिकेच्या 200 वर्षांच्या 250 वर्षांच्या लोकशाहीच्या इतिहासामध्ये 35 दिवसांचा प्रचंड मोठा शटडाऊन झाला. त्यापूर्वी बराक ओबामा होते, बराक ओबामांच्या काळामध्ये पण शटडाऊन झालेला होता, पण तो जेमतेम 15-16 दिवसांचा होता. परंतु डोनाल्ड ट्रम्पच्या काळामध्ये हा प्रामुख्याने झालेला होता आणि आता दुसऱ्यांदा ती परिस्थिती निर्माण झाली. आता वादाचा मुद्दा काय आहे? आता अमेरिकन काँग्रेसमध्ये वादाचा मुद्दा आहे तो बराक ओबामा जे पूर्वी डेमोक्रॅटिक पक्षाचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते, ज्यांनी दोन टर्म हे प्रामुख्याने एन्जॉय केलेला होता आणि डोनाल्ड ट्रम्पच्या पूर्वी ते अमेरिकेचे म्हणजे पहिल्या टर्मच्या पूर्वी अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्पच्या बराक ओबामा 8 वर्ष अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. तेव्हा त्यांनी एक योजना सुरू केली होती ज्याला ओबामा हेल्थ केअर स्कीम असं म्हणतात आणि ही प्रामुख्याने आपल्या आरोग्य सुविधा अत्यंत स्वस्तामध्ये एक प्रकारची मेडिकल रिअम्बर्समेंटसारखी आणि गरीबातल्या गरीब, विशेष करून जे ब्लॅक अमेरिकन्स आहेत त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीच्या हेल्थ सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्यासाठी, आरोग्य सेवा देण्यासाठी आणि त्यांना व्यवस्थितपणे मोठ्या प्रमाणात सबसिडीज या माध्यमातून दिल्या जायच्या, अशा प्रकारची हेल्थकेअर योजना सुरू केली. खरं तर ती डोनाल्ड ट्रम्प यांच्या कारकीर्द पहिल्या टर्ममध्ये चालू होती, बायडन यांच्या काळामध्ये चालू होती. आता मात्र ह्या ट्रम्प महाशयाने निर्णय घेतला आहे की ती खंडित करण्याचा, ती स्कीम रद्द करण्याचा, आणि तो आहे वादाचा मुद्दा. आणि त्यामुळे डेमोक्रॅटिक आणि रिपब्लिकन परस्परांना भिडलेले आहेत. त्यांच्यामधला वाद हा प्रचंड विकोपाला जातोय. ते असं म्हणतायत की डोनाल्ड ट्रम्पने सांगितले की हा वेस्ट ऑफ मनी आहे, एक तर आम्ही खूप पैसे वाचवण्याचा प्रयत्न करतोय, एफिशियन्सी आणण्याचा प्रयत्न करतोय, अमेरिकेवरती प्रचंड मोठं कर्ज आहे, आपल्याला प्रचंड इंटरेस्ट घ्यावा लागतोय, तर अशा प्रकारचा वायफळ खर्च नको, आणि म्हणून त्यांनी ती योजना रद्द केली. मात्र डेमोक्रॅटिक म्हणतायत की ती गरिबांसाठी आहे, त्याच्या माध्यमातून सबसिडीज दिल्या जातात आणि ती आरोग्याशी निगडीत असल्यामुळे, बेसिक सर्व्हिसेसशी निगडीत असल्यामुळे ती रद्द करू नये. त्यामुळे हा वादाचा मुद्दा गेल्या 6 महिन्यांपासून चर्चेमध्ये आहे आणि तो न सुटल्यामुळे आता पुन्हा अमेरिकन काँग्रेसमध्ये हे विधेयक जे आहे ते अडकलेलं आहे. आता पुढच्या 2-3 दिवसांमध्ये त्याच्यावर मार्ग निघण्याची शक्यता ही अत्यंत कमी आहे. त्यामुळे शटडाऊन हे अमेरिकेमध्ये होणार, हजारो लोकांना घरी जावं लागणार. अर्थात यापूर्वी पण हे घडलेलं आहे, त्या लोकांना माहिती असतं की आम्हाला 15 दिवसांनी 30 दिवसांनी परत कामावर बोलवलं जाणार आहे. मात्र या वेळेला हे सगळे कर्मचारी का घाबरलेले आहे ते लक्षात घेणं गरजेचं आहे आणि म्हणून हा शटडाऊन का वेगळा आहे हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण हे जे ट्रम्प महाशय आहेत, हे जे दुसऱ्या टर्ममध्ये अध्यक्ष बनलेले आहेत, तेव्हा त्यांनी एक पद्धतीचा विडा उचललेला. तो विडा काय आहे? तो म्हणजे अमेरिकेचा सरकारी खर्च कमी करण्याचा. एक तर यापूर्वी लक्षात घ्या की अमेरिकेची अर्थव्यवस्था किंवा GDP हा जगातला सगळ्यात मोठा GDP असणारा अमेरिका देश आहे. अमेरिकेच्या GDPचा आकार म्हणजे एकूणच अर्थव्यवस्थेचा आकार हा 30 ट्रिलियन डॉलर एवढा आहे. परंतु अमेरिकेवरती प्रचंड कर्ज आहे, म्हणजे जगात सगळ्यात जास्त कर्ज कोणावरती आहे तर ते अमेरिका देशावरती. आणि ते कर्ज किती आहे तर त्यांच्या GDPपेक्षा जास्त, म्हणजे 36 ट्रिलियन डॉलर, 36 ट्रिलियन डॉलरचं कर्ज आहे. अर्थात ह्या कर्जाचा हप्ता भरण्यासाठी आणि काही सरकारी खर्च चालवण्यासाठी अमेरिकेला प्रतिवर्षी 1 ट्रिलियन डॉलरचं कर्ज घ्यावं लागतं. इथपर्यंत ह्या देशाची अवस्था ही किंवा त्यांच्या अर्थव्यवस्थेची अवस्था ही दयनीय अशा पद्धतीची झालेली आहे. डोनाल्ड ट्रम्पनी यावेळेला जो त्यांची टीम आहे त्यांनी काय योजना बनवलेली आहे की आपल्याला हे 1 ट्रिलियन डॉलर घ्यायची गरज पडू नये. कारण त्यांचं म्हणणं असं आहे की हे 1 ट्रिलियन डॉलर जर आपण आपल्याला कमी करायचे असतील, हे परत कर्ज घ्यायचं नसेल तर दोन पद्धतीने आपण ते करू शकतो. एक पहिला आहे तो म्हणजे आपला देशांतर्गत सरकारी खर्च कमी करणं. आणि मग त्यांचे जे इलेक्शनच्या काळामधले ॲडव्हायझर होते, प्रसिद्ध उद्योगपती, टेस्ला कंपनीचे मालक एलॉन मस्क यांना हे जबाबदारी दिली गेली. आणि मग त्यांनी एक गव्हर्नमेंट एफिशियन्सीच्या संदर्भामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातनं एक डिपार्टमेंट, स्वतंत्र डिपार्टमेंट केलं गेलं. त्याचं प्रमुख पद हे एलॉन मस्कला दिलं गेलं आणि त्याच्या माध्यमातून 10,000 कर्मचाऱ्यांची कपात त्यांनी केली. आता डोनाल्ड ट्रम्पला आणि दुसरा जो त्यांचा मुद्दा होता तो म्हणजे आपण आयात शुल्क वाढवू, कारण अमेरिकेचा ट्रेड डेफिसिट, व्यापार तूट प्रचंड मोठी आहे. अमेरिकेचा धोरणांचा फायदा जग घेत आहे, जग श्रीमंत बनत चाललेलं आहे, अमेरिका मात्र कोणताही नफा मिळवत नाही आहे. त्यामुळे त्यांनी आयात शुल्काचं धोरण स्वीकारलं. त्याच्या माध्यमातून त्यांना 500 बिलियन डॉलर हे त्यांना जनरेट करायचे आहेत. आणि दुसरं, त्यांना देशांतर्गत खर्चामध्ये, सरकारी खर्चामध्ये कपात करायची. आता त्यांना जो मूळ कळीचा प्रश्न आलेला आहे, यावेळेला कर्मचारी का घाबरलेले आहेत, ते यासाठी घाबरलेले आहेत की आता जे कर्मचारी काही काळासाठी घरी जातील, सक्तीने घरी जातील, त्यांचा शटडाऊन सुरू झाल्यानंतर त्यांना परत बोलवण्याची शक्यता अजिबात नाही आहे. कारण ह्या डोनाल्ड ट्रम्प महाशयांनी सांगितलेलंच आहे की एकदा हे गेले गेले, हे परत नाही येणार. आणि त्यामुळे एक पद्धतीचा भयकंप असेल, अस्थिरता आहे, असुरक्षितता आहे, ह्या सर्वसामान्य अमेरिकन नागरिकामध्ये निर्माण झालेली आहे. एक तर अमेरिकन जनता मोठ्या मुश्किलीने बायडनच्या काळामध्ये अमेरिकेतली महागाई जी पोस्ट कोरोना फेजमध्ये प्रचंड वाढली होती, मोठ्या मुश्किलीने 2% खाली आलेली होती. आता ह्या ट्रम्प महाशयांनी आयात शुल्क प्रचंड वाढवलं. त्यानंतर अनेक देशांमधनं स्वस्तात ज्या गोष्टी अमेरिकेत जात होत्या त्या आता हळूहळू महाग बनायला लागल्या. जीवनावश्यक गोष्ट जसं अमेरिकन जनतेला लागणारी अंडासारखं जे आहे एग्ज, हे देखील आता तिथं मिळण्यासाठी प्रचंड मोठी दुरापास्त किंवा मारामारी सुरू झालेली आहे. आता पुढच्या काही काळांमध्ये आयात शुल्काचे परिणाम दिसायला लागतील आणि मग तिथं महागाई वाढायला लागेल. दुसरं, ज्या लोकांना त्यांनी कंपल्सरीली घरी पाठवलेलं आहे किंवा आता जवळपास 10-1 हजार कर्मचारी हे कामावरनं जातील आणि परत येतील की नाही शक्यताच नाही आहे. आणि त्यामुळे तिथं जरी ते खर्च वाचवायचा प्रयत्न करत असतील तरी सर्वसामान्य गरीब जे अमेरिकन आहेत, विशेष करून जे ब्लॅक अमेरिकन्स आहेत, त्यांच्यासाठी सर्व्हायवलचा प्रश्न निर्माण होणार आहे. आणि त्यामुळे अमेरिकेमध्ये आता भयानक परिस्थिती, अस्थिर परिस्थिती निर्माण झालेली आहे.
अर्थात ही परिस्थिती आणखीन काय दर्शवते, याच्यातनं दोन गोष्टी प्रामुख्याने समोर येतात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अमेरिकेमध्ये झालेलं राजकीय ध्रुवीकरण. अमेरिकन समाज हा पूर्णपणे आता विभागला गेलेला आहे. तो आयडिओलॉजीच्या ग्राउंडवरती विभागलेला गेला आहे, इतर अनेक मुद्द्यांवरती विभागला गेलेला आहे. आणि आपण बघतो की हे जे ध्रुवीकरण आहे हे आता इतकं पराकोटीला गेलं आहे आणि त्यांनी आता हिंसक वळण घ्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणून डोनाल्ड ट्रम्पचा पाठीराखा, ज्यांनी निवडणुकांच्या काळामध्ये तरुणांची मतं फिरवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली होती, त्या क्लार्कची ज्या निर्घृण पद्धतीने काही दिवसांपूर्वी हत्या झाली, हे दर्शवतं की आता हे पुन्हा हिंसक वळणावरती गेलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्पवरती इलेक्शन कॅम्पेनच्या दरम्यान दोनदा जीवघेणे हल्ले झालेले होते आणि आता हे डिव्हिजन जे आहे ते इतकं पराकोटीला गेलेलं आहे. त्यामुळे इथून पुढे अमेरिकेच्या कोणत्याही धोरणावरती या राजकीय ध्रुवीकरणाचा, ज्याला पॉलिटिकल पोलरायझेशन आपण म्हणतो, जे डेमोक्रॅटिक आणि रिपब्लिकनमध्ये झालेलं आहे, ते पुन्हा रिफ्लेक्ट त्याच्यातनं होणार आहे. त्यामुळे अमेरिकन समाज हा विभागला गेलेला आहे हे याच्यातनं स्पष्टपणे समोर येतं. दुसरा जो मुद्दा आहे तो प्रामुख्याने अमेरिकेची दयनीय आर्थिक अवस्था. ह्या सगळ्या गोष्टींमधनं म्हणजे ज्या देशाला व्हिसामधनं देखील H1B व्हिसामधनं देखील पैसे जनरेट करावे लागतात, याचा अर्थ काय होतो की याचा अर्थ किती मोठ्या प्रमाणावरची घरघर ह्या अर्थव्यवस्थेला लागलेली आहे. त्यामुळे आता हे जरी राजकीय भांडण असलं डेमोक्रॅटिक पक्ष आणि रिपब्लिकन पक्ष, आणि या राजकीय भांडणामुळे जरी हा शटडाऊन होणार असला तरी याचा परिणाम सर्वसामान्य अमेरिकन गरीब लोकांवरती होणार असल्यामुळे एकूणच ह्या सगळ्यांचं डोनाल्ड ट्रम्प यांच्या काळामधलं अमेरिकन लोकांचं, सर्वसामान्य लोकांचं जे भविष्य आहे ते आत्ता तरी अस्थिर आणि असुरक्षित आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. पुढच्या काही काळांमध्ये हे लोक परत येतील की नाही माहिती नाही, पण हजारो लोक बेरोजगार होतील, हजारो लोकांना सर्व्हायवलचे प्रश्न निर्माण होतील. आणि जर ओबामा हेल्थ केअरसुद्धा ट्रम्प यांनी बाजूला ठेवण्याचा निर्णय घेतला तरी देखील सर्वसामान्य अमेरिकन नागरिकांना ज्या फंडामेंटल बेसिक हेल्थ सर्व्हिसेस आहेत त्या देखील मिळणार नाहीत. त्यामुळे हा शटडाऊन पुन्हा एकदा सर्वसामान्य अमेरिकन नागरिकांवरती मोठ्या प्रमाणावरती परिणाम घेईल. आता हे लक्षात घेणं गरजेचं की आपण भारतात याची चर्चा का करत आहोत, कारण ज्या लोकांना घरी पाठवलं जाईल त्यामधले अनेक लोक हे इमिग्रंट्स आहेत, त्यात अनेक भारतीय पण आहेत. त्यामुळे अनेक भारतीयांना देखील याची झळ ही पोचणार आहे. हा पहिला मुद्दा यातनं प्रामुख्याने आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा याच्यातनं असा येतो की ह्या शटडाऊनमधनं जरी अमेरिकेमधनं काही मार्ग काढला गेला तरी अमेरिकेची अर्थव्यवस्था जितकी घसरलेली आहे त्याच्यावरनं ट्रम्प हे आणखीन प्रखर आर्थिक राष्ट्रवादी बनतील, आणखीन कडवे बनतील आणि येत्या काळामध्ये अत्यंत स्ट्रिंजंट उपाययोजना करण्याची शक्यता ते नाकारता येत नाही आहे. त्यामुळे या दृष्टिकोनातनं भारताला देखील आपली मनाची तयारी ही डोनाल्ड ट्रम्प यांच्या या वेगवेगळ्या पॉलिसीजला फेस करण्यासाठी करावी लागेल. तुर्तास मात्र एवढं की ह्या शटडाऊनमुळे सर्वसामान्य अमेरिकन जनतेची भाकरी ही हिणावली जाणार आहे, ती हिरावून घेतली जाणार आहे, एवढं मात्र स्पष्टपणे आहे.